वर्ष मुंबईत आलाय पण गावाशींना कुठे का विचारा त्याला हो पण मग आम्ही तुमचं पुनर्वसन करू ना पासष्ट वर्ष झाली पासष्ट वर्ष रिफ्युजी कॅम्प बंद नाही झाले भाकरा नांगल कोयना वाल्यांच्या त्या विस्थापितांच काय केलं तुम्ही नाही मला माहितीये आणि किती नाही म्हटलं ना तरी जबरदस्ती ना तुम्ही आमच्या जमिनी घेणार आणि मला हे बी माहितीये की कि आम्ही कोर्टात गेलो ना तरी तुमच्या विरुद्ध काहीच करू शकणार नाही तुम्ही आम्हाला देशोधडीला विकास करा पण एक गोष्ट माझ्या लक्षात आली घरापेक्षा मोठा गोठा बांधून गाई बैल शेळ्या पाळण्यापेक्षा गेटच्या समोर इंग्लिश कुत्र पाया हा तुमचा विकास आहे